आणि ती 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 फार मजा आहे. म्हणजे वर्षाची आपण 2022, 2023, 2024 खूप वरखाली वरखाली आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात हसून करायला काय हरकत आहे, निदान पहिल्या दिवशी तर हसू. सो 1 जानेवारीला हा चित्रपट सगळ्या लोकांसमोर आता सगळ्यांमध्ये प्रदर्शित होतो आहे. सो एवढंच सांगायचं आहे. बाकी भूमिकेबद्दल, चर्चिलच्या भूमिकेबद्दल अर्थातच अर्कचित्र आहेत. म्हणजे मी आता परेशच्या परवानगीने थोडंसं सांगतो. तो म्हणाला की फार काही मी बाकीचं काही नाही सांगत.
माझ्या नाही, हिच्या.
हां, तिच्या नाही, मी फक्त सांगतो की छान अर्कचित्र आहेत की जसं हे म्हणाले की अरे मी जर हिटलर कसं दिसीन किंवा अशा पद्धतीचं, तर आपण ते आहे हे धरून चालून जी गंमत करता येईल ती परेशनी मला असं वाटतं त्या चित्रपटाच्या कथेमध्ये गुंफलेली आहे बहुतेक.